शहात्तर.
कार्तिक मासी योगी कुमार जन्मला मायोगी, मयूर वाहन भस्मांगी उपासित शिवात्य.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, संत कृपा कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, त्यांचे केलिया स्मरण, होय विधेचे अधिकरण, ते नमस्कारू आता. प्रस्तुत या ठिकाणी तो अध्याय 12वा अध्याय आहे. आनंद टेकडी राजवाडी शिरळी महादेव मंदिर या दरबारामध्ये सुंदर कथेचा ओघ चाललेला आहे. अमृताभिषेक गोड ओघ चाललेला आहे आणि त्या भगवंताची कृपा आहे. त्या भगवंत बुद्धी देणार आहे, तो सर्वांना इच्छा पूर्ण करणारा असा कोण आहे? महादेव. आनंद लक्षात ठेवा, या महादेवाला आतापर्यंत नावाचं पण भगवंताला बुद्धी दिली आणि त्या बुद्धीच्या वैभव आणि नाही तुझे एका खिसराचे सकळ सिद्धी. त्या भगवंतानं बुद्धी दिली म्हणून आनंद टेकडी राजवाडी आणि शिरळी मंदिराचं नाव या ठिकाणी ठेवलं आहे. आणि जेवढा या ठिकाणी आशीर्वाद तुम्ही देसाल, आज श्रावण सोमवार असताना तिसरा आहे आणि चौथ्या सोमवारी या ठिकाणी आपला महाप्रसाद होणार आहे. आता नंतर पाहता बोलूया आपण, पण जेवढा आशीर्वाद देसाल तेवढा या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करीन. भगवंताचा परमात्म्याचा या ठिकाणी दिवस आहे, मग त्या सांगायला कसर करू नये, आहे की नाही? तो परमात्मा आहे, मग तो भगवान परमात्मा प्रत्येकाचा मनोगत जाणणार आहे. मुंगे के पाँव में घुंगरू बजता हुआ अल्लाह सुनता है, अशी ज्याची ख्याती आहे, तो भगवान शंकर आहे. मग भोळा शंकर असताना उदार अंतःकरणाचा आहे, सर्वांना या सृष्टीचा जनचालक आहे, तो सर्वांना कमी काही पडू देणार नाहीये. म्हणून या कथेचा ओघ आता या ठिकाणी 12 वाजत आहे. म्हणून या ठिकाणी कार्तिक स्वामीचा जन्म झाला. कार्तिक स्वामी आचार्य या ठिकाणी युद्धाला निघाले. तारकासुराचा आणि कार्तिक स्वामी जन्म 7 दिवस झालेला आहे. आणि
चालू आहे, चालू आहे. आवाज थोडा हे करा ज्यादा.
7 दिवस युद्ध झालं. 7 दिवसाच्या युद्धामध्ये कार्तिक स्वामीने या ठिकाणी विजय प्राप्त करण्याच्या दृष्टिकोन चाललेला आहे. अजून काय काय बोला?
शिवेरी पुत्र झाल्याने यवनी लाविला अर्पणासनी सप्तवर्षे प्रणाली लालन पालन करी त्यांचे.
तरी त्यांचे 7 वर्षाचा या ठिकाणी कार्तिक स्वामी झाला. आईनं आता बाळ जसा स्तनाला लावावं तसं या ठिकाणी कार्तिक स्वामीला स्तनाला लावलं. जशी जननी आई लेकराला जन्म देते, नंतर स्तनपान हाताला लावते, तसं आदिमाया शक्ती असणारी भगवान शंकराची पत्नी पार्वतीनं त्या ठिकाणी बाळाला स्तनाला लावलं. काय काय झालं?
देवासी सांगे शिवासी झाला स्कंदपुत्र.
हो, हो, हो.
ऐकता देव समग्र.
बोला.
तारकावरी चालिले.
चालिले. 33 कोटाला देवाला झालं आहे की भगवान शंकराला मुलगा झाला, बाळ झाला, बाळ झालं आणि त्या तलावाचा चरण ठेवला आहे. म्हणून त्या बाळाचा विजयाचं प्रतीक म्हणून देवाने हातामध्ये फुलं घेतले आणि त्यावेळेस कार्तिक समोर टाकले. बोला.
जयाची भात राक्षणी.
बोला.
त्याचे नगर वेडीत सुद्धा पाणी.
बोला.
व्रतसहित तेची क्षेणी तारकासुरा बाहेर निघे.
बाहेर निघे. लगेच त्या ठिकाणी जन्म झाला कार्तिक स्वामीचा. तारकासुराला कळालं, द्वेष त्याचं होतं, दुश्मनी होती. हा, त्या लगेच तारकासुरा नगरीला पूर्ण हाता वेढा मारला. मारल्या बरोबर तारकासुर बाहेर निघाला. बोला.
इंद्र स्वामी कार्तिकापाशी जाऊन सेनापतित्व दिले संपूर्ण.
काय केलं? बोला.
दिव्य रथी वैसवून अभिषेकील कुमार.
हो हो. कुमार या 33 कोटी देवांचा राजा इंद्र आहे. इंद्राला सुंदर प्रकारचा रथ दिलेला आहे. भगवान शंकराचा मुलगाला या ठिकाणी रथ दिलेला आहे आणि विजयाची माळ त्याच्या गळ्यामध्ये घातले. अजून काय काय?
इकडे तारकासुर पाणी शुद्ध करदी जोट धरणी. देव त्रासिले दैत्यानी.
बोलो.
आले पळोनी कुमाराकडे.
कुमाराकडे. पहा, तारकासूर एवढा बलवान होता, बलाढ्य होता, ताकदवान होता आणि त्याने काय केलं, सगळं नगर आता या ठिकाणी वेढून टाकलं. देव दानवाला, दानवा दानव आहे हा राक्षस आहे आणि देवाला त्याला जर्जर केलं. देव म्हणले इथं आता एक एक कोणी सोडवणार नाहीये. लगेच मला त्यांनी पाठ फिरवली आणि लगेच त्यांनी कारसूर तिकडे आले. आलं कसं झालं?
चंदा पुढे कर जोडून
वा, वा.
देव करती परत वने.
काय?
रक्षी तारकासुरापासून
राहिला.
शिवनंदन तोषला.
तोषला. भगवान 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 बचाव, भगवान बचाव, भगवान बचाव, गाडी बचाव. त्यावेळेस त्या ठिकाणी तुमच्याशिवाय कोणी एक तरणार नाही. मग आपला तरणारा आनंद या ठिकाणी तिकडचा महादेव आपला तरणार आहे. लक्षात घ्या. उदयाला आला भाग्याचा उदय. हे जोडी संत पाय भाग्याशिवाय असं होत नाही. पोती ऐकाय मिळत नाही माय, हे भाग्यामध्ये आहे. मग त्यावेळेस आनंद झाला. त्यावेळेस चरण आले 33 कोटी देव वाचवा, भगवान शंकरजी बचाव बचाव बचाव. कसं झालं?
देवांचा व्रतांचा अनुरी सकळ
हा.
कुमार धैर्य रूप विचळ.
हो, हो, हो.
तो तारकासुर धाविनला प्रबळ.
वा.
शिवकुमार लक्ष्मी.
लक्ष्मी लगेच त्या ठिकाणी भव्य आणि दिव्य तरुण या ठिकाणी कोण धरलंय? तारकासुरान धरलं. लगेच या ठिकाणी इंद्राला पाठवलं. इंद्राच्या रथावर माझे या ठिकाणी कर्ज बसले. त्यावेळेस त्या ठिकाणी कसे सुरू लागले ऐक.
33 कोटी सुरेवर उभ्या स्वामीचे पाठी भार.
हा, हा. वा वा.
तारका अंगी बळ अपार.
वा.
दस सहस्र कुंजरा.
कुंजराती सर्व देव पाहायला लागले. 10,000 बत्तीचा आत्म त्या ठिकाणी हाती जवळ असणारे तारकासुर या ठिकाणी नाही दिलं. दानव आहे म्हणून लोक म्हणले भगवान जगाचा मुलगा बालक आहे म्हणून त्या ठिकाणी त्या क्षणाला दिलं आहे बोल.
तारकासुर अनिवार.
काय केलं?
व्रत स्वयंकाचे संभार. स्वामींच्या पाठीशी सूर.
हो.
लपती सत्वर धावणी.
धावणी. तारकासुरानं काय केलं? आपली सेना दानव म्हणजे राक्षस हाताने पुढे केले आणि सगळ्या देवाच्या पुढे उभे केले. देव हाताने लपू लागले. बळ त्यांचं बळ जास्त आहे, यांचं जो बळ कमी आहे. मग त्यावेळेस भगवान बचाव म्हणू लागले. भगवान हे तारकासूर दैत्य असणार फार माजला, आम्हाला जीवन ठेवणार नाहीये. मग काय काय
लक्षणीय बाका शासन तारके शक्ती दिदली सोडून.
हा?
प्रळय चपळे मार्गे टाकून मनवेगे चालिली.
चालली. लगेच या ठिकाणी देवांचा असणार राजा इंद्र आहे त्यांना ऐकलं एक दिवी आता शक्ती आता दिलेली आहे. कर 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 सोडलेली आहे. कसं झालं?
भयभीत शक्र होऊन करी आई स्मरण कर जोडून.
मग
म्हणे हे इंदिरा रंजन.
हो, हो, हो.
निवारी येऊन शक्ती.
शक्ती ही लगेच त्या ठिकाणी होऊन लागले सगळं रे. ओ देवादी देव, ओ शुक्राचार्यजी, बचाव बचाव बचाव. या शक्ती वाचू शकत नाही. आता आम्हाला मरण अटळ आहे म्हणून विनंती करू लागले.
ब्रह्मानंदा विश्वव्यापका दशावतार चरित्र चालका.
वा.
मनो मुरनरंतका निवारी प्रळय शक्ती.
अवताराचा जन्म घेणारा मुरारी दैत्याला मारणारा असा भगवान ते म्हणून चाललं.
वैकुंठी हुनी अवघ माया
नेले.
पाडिली.
पाडिली. कुठं होत आठवा तुला इथं आला पहा. जसं कंसाच्या इथं आदिमाया शक्ती आता या ठिकाणी रोहिणीच्या पोटामध्ये गेली, नंतर देवकीच्या पोटात आली आणि ती आल्याबरोबर बाहेर जळवळ जळवडू लागली. त्यावेळेस रावणा, त्यावेळेस कंसाला वाटलं बरं झालं, हिला मार हाता धरलं, तो आपटू लागला, उडून गेली. ही आता शक्ती आहे.
यावरी तारके बारांचे पुरे.
काय केलं?
स्वामीवरी सोडिले अपार.
बोला बोला.
मुख पसरवणी कुमार.
हो, हो.
तिकडे गिळीता झाला.
झालं. लगेच त्या तारकासुरानं माय हातामध्ये भाता घेतला. बिर्र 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 बिर्र. त्यावेळी बाण माझ्या कार्तिक मारू लागलाय. कार्तिक स्वामीनं मोठ्याच्या मोठं तोंड केलं. आला असं कट, आला असं कप, आला असं कप, आला असं कप, चट या ठिकाणी बाण करायचा. सगळे बाण माझा त्या ठिकाणी बाण फिरू लागला आहे.
नाना शस्त्र शस्त्र शक्ती तारके सोडिल्या निवार गती.
बोल.
तितक्या गिरा सहज स्थिती.
हो.
शस्त्र संख्या वदनाले.
वदनाई. जेवढ्या काही दानवापाशी शक्त्या या मंत्र तंत्र जंत्र जेवढे टाळू टोना सर्व होते, सर्व आता त्या ठिकाणी माझ्या भगवान शंकराच्या मुलावर सोडले, पण व्यर्थ गेले. एकही त्या ठिकाणी आता ते चाललं नाही.
कल्पांत रुद्रा समान भयानक दिसे मयूरवाहन तारके ब्रह्मशास्त्र दिले सोडून.
हो.
येईने.
जशा दृष्टांत अशा प्रकारात जशा प्रकारे मोराला या ठिकाणी पिसाळा असावा, तशा प्रकारची अनंत शक्ती आता या ठिकाणी अनंत शस्त्र आता बाणा आता माझ्या कार्तिक सोडले. पुच्छलचा मोर असावा तसा या ठिकाणी माझं कार्तिक दिसू लागलं.
जितुके शस्त्र मंत्र तितुके बेरीतचे चौकडून.
चौकडून.
प्रळय काळा सम शिवनंदन.
हो.
गिळी क्षण
जेवढे अस्त्र शस्त्र आले तेवढे भगवान शंकराचा मुलगा आता चट गट चट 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 करू लागला आहे.
मगनी शास्त्र तारकासुर स्वादनाहुनी उतरला सत्वर.
काय केलं मग?
स्वामी धावे आणि वार सौदामिनी सारिक.
सारिका. लगेच रथ सोडला. रथ असली या ठिकाणी रथावर खाली उतरले. रथा उतरून या ठिकाणी तारकासुरासमोर या ठिकाणी आले. कसं?
ऐसे देखोनी शरालेला.
काय केलं?
कृतांत ऐसी हाक देऊन रथा खाली उतरून.
वा.
मल्ल युदया
मांडले. लगेच त्या ठिकाणी तारकासुराला हे पोरग का ऐकलं म्हणला. कार्तिक स्वामीने पाहिलं, लगेच आता खाली आले, म्हणले हा बघू म्हणले आता कोण आता विजय कोण नाही. दोघे या ठिकाणी पटांगणात आले. मग जशी या ठिकाणी कुस्ती पैलवान खेळतात तर एक पैका दंड मांड्या वगैरे थपटू लागले.
पाय धरून यावलीला चक्रावरी भवानीला मग धरणीवर या पटीला.
कसं झालं?
झाला वृंद घबट.
माझ्या कार्तिक स्वामीला या ठिकाणी तारकासुरा पहिलो रणात आलो, पाय धरला, गर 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 त्या ठिकाणी त्याला फिरवलं. फिरवून या ठिकाणी दन पुन्हा या ठिकाणी आदळलं. जसा ढेकन मारावा किंवा एखादी स्त्री असणारी कुंभ पाण्याचा घेऊन जावा, डोक्यावर ठेस लागावी, खाली पडावी, पडल्याबरोबर ते त्या ठिकाणी मडक चक्का चूर या बारीक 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 तुकडे होते. तशी या तारकासुर तुकडे झाले.
घेऊन गेला प्राण दुमदुमी वाजवी शची रमण.
वा. बोलो.
पुष्पे बसती सुरग.
जय हो जय हो.
कर जोडोनी स्तुती करीती.
स्तुती करी का त्यावेळेस तारकासुराचा मृत्यू झाला. देवाला आनंद झाला. देवाने हातामध्ये फुलं घेतले, फुलाचा वर्षा करून जय जयकार भगवान शंकर की जय, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजंगम, अशा प्रकारे या ठिकाणी देवाचं नाव घेतलं आणि फुलाचा वर्षा भगवान शंकराच्या बाळाच्या कार्तीवर केला आहे.
मारिला जेव्हा तारकासुर.
काय झालं?
जेव्हा 7 वर्षाचा
7 वर्षाचा होता. हो हो.
मग सेनापतित्व समग इंद्र त्यासी
जी झाले. लगेच त्या ठिकाणी तारकासुराला मारलं का तो 7 वर्षाचा भगवान शंकराचा बाळ होता. आता या कथा सुंदर याची सांगितली अशोक महाराजांनी. तर अग्नी लढे धाई धाई हे काम बरं नाही. हा पत्नी ऋषी पत्नी एक गर्भ टाकला, भगवंताचं वीर मिळालं, त्यामुळे ते एका डोहात पडला, त्याला 6 मुलका झाले. आता उद्या अशा अनेक प्रकारचे या ठिकाणी वर्णन झालंय. 7 वर्षाचा बाळ होता. इंद्राला त्या ठिकाणी सेनापती असणारे या ठिकाणी कार्तिक केलं असं वर्णन लागले.
तारकासुराचे नगर.
गोड गोड गोड.